अहो लय भारी, लय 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 भारी.
वहिनी, लग्न कधी झालं तुमचं?
माझं लग्न
माझं लग्न हा हा. आणि त्यांचं?
त्यांचं पण माझ्या बरोबर झालंय ना.
किती वर्ष झाली?
8 वर्ष झाले.
काय प्रगती?
एक आहे.
मी प्रगती विचारली वहिनी, तुम्ही लेकरं सांगायला लागले. प्रगती प्रगती, अहो प्रगती म्हणजे वेगळं असतं, घर, गाडी, बंगला. हे सरळ सरळ विचारली पण ती एक आहे तरी ठीक आहे. दादा, 8 वर्षामध्ये एक आहे, छान प्रगती आहे, असू द्या. बरं, कसं झालं लग्न तुमचं?
Arrange marriage.
Arrange marriage. आणि त्यांचं?
त्यांचं पण.
त्यांचं पण अरेंज मॅरेज आहे, ह्यांचं पण अरेंज मॅरेज आहे. लक्ष द्या बरं, आउट होणार आहे आता. रेडी वहिनी? मळ्यात तळ्यात, एवढं मनावर घेऊ नका. रेडी? तळ्यात. गेम साधा सोपा सरळ आहे, जो तुम्ही युट्यूबला, इंस्टाग्रामला जे व्हिडिओ Viral पाहिले असतील किंवा हा कार्यक्रम ज्यावेळेस महाराष्ट्र मंडळाने सांगितला त्यावेळेस तुम्ही युट्यूबला सर्च केला असेल, त्यावेळेस याचे रील खूप सारे पाहिले असतील. आणि तो गेम सुरुवातीला आपण घेतोय की ज्या गेमचं नाव आहे Talyat malyat. आलं लक्षात? ऑलरेडी का सगळे? तुम्ही इथून पुढे हसायला तयार आहात. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की ओम साईराम. रेडी वहिनी? याच्या पुढे तळ्यात, त्याच्या मागे मळ्यात. फक्त उडी मारताना दोन्ही पाय एकाच वेळेला, एकाच वेळेला. रेडी? करू सुरुवात. साईराम. तळ्यात मळ्यात तळ्यात. तिकडून 4 नंबरच्या वहिनी, तुमने बुलाया मै चली आई. दोन्ही पण एकदाच टाकायचे, मागे पुढे नाही टाकायचे. उडी मार दत्ता कर रे राजा, उरक रे, निघा नाही पंचाच्यावर. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. वहिनी ते खाली सोडा, घाण वाटते हो. फोटो कसा येईल बाबा? शूटिंग वर हे युट्यूबला जाणार आहे 2 दिवसांनी. ओके, चलो रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात, बरोबर? मळ्यात. 1 2 3 ह्या आउट आहेत, पण पहिला डाव भूताचा म्हणून माफ. ओके, आलं लक्षात? ज्यावेळेस मी डबल म्हणेल त्यावेळेस उडी मारायची नाहीये तुम्हाला. रेडी? मळ्यात. त्याच विचारला गडबड होती होती 3 वेळा त्याच पुढे आल्या होत्या. सर काय इकडे आता. रेडी? काय म्हणले वहिनी? आता मी ज्यांच्या थोडस माऊली पलीकडे, मी ज्यांच्या बाजूला जाईल का त्यांच्याकडे फक्त नीट लक्ष द्या. त्यांचा सत्यनारायण झाला म्हणजे झाला. रेडी? तळ्यात.
काय झालं? अच्छा, रेडी नव्हते. आता रेडी आहेत तरी मी तुम्हाला आउट करून दाखवतो. ओके, रेडी? मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर आहे. करू सुरुवात. तळ्यात येतो इकडे. दत्ता उरक रे राजा सोन्या, दत्ता उरक रे, वेळ निघून चाललाय. तर मगाच करून ठेवा म्हणलं होतं. चलो रेडी, करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात बरोबर वहिनी रेडी? मळ्यात कबड्डी कबड्डी कबड्डी. काय आलं? चेक केलं का फरशी बरी आहे का? सारखं बरोबर इकडे व्हायला पाहिजे. पटकन डाउनलोड मारा, आपण चालू कर जसं होईल तसं. हा का रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. कुठनं आलात तुम्ही?
इथून.
खाल्ला रस्ता आहे का यायला? कुठून म्हणजे कुठून? हा, घाडगेवाडी.
गाडगेवाडी.
कुठं आहे घाडगेवाडी? विटा. आणि इथून कुठून आलं?
पेरमपूर.
कुठून आलं? तुम्हाला माहिती आहे? त्यांचा कार्यक्रम होणार आहे आता, लक्ष द्या. रेडी? तळ्यात Perampur, buy one get one. हा या, यांचा पत्ता सांगायला होत्या. हा कोणाला? या ना हो वहिनी, अहो या, हो या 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 या, मी आहे तुमच्या बरोबर. हो छोट्या वहिनी तुम्ही पण या, दोघी जणी पण या, काय अडचण नाही. या. हा सरका इकडे हळूहळू जाऊ द्या, हळूहळू हळूहळू हळू. हा या वहिनी पुढे या. झालं का राजा? ओके, तळ्यात कुठे बरोबर, मळ्यात कुठे?
मागे.
रेडी? लक्ष द्या यांच्याकडे आता. मळ्यात नाही नाही, उडी मारायची मी सांगितलं ना. हा तळ्यात मळ्यात तळ्यात उडी मारायची हो, मागे पुढे नाही करायचं. रेडी? तळ्यात मळ्यात घ्या बसून. वहिनी तुम्ही पण बसून घ्या, उडी मारत नाही तुम्ही, बसून घ्या. सह्याद्री घ्या हातात धरून बसून. चला इकडे, चला हळू, चला मागे तुम्ही. हा येस. कोमल वहिनी बरे आहेत ना?
होय.
तळ्यात वहिनी लग्न कधी झालं तुमचं?
माझं लग्न
माझं लग्न हा हा. आणि त्यांचं
त्यांचं पण माझ्या बरोबर झालंय ना.
किती वर्ष झाले?
8 वर्ष झाले.
काय प्रगती?
एक आहे.
मी प्रगती विचारली वहिनी, तुम्ही लेकरं सांगायला लागले. प्रगती प्रगती, अहो प्रगती म्हणजे वेगळं असतं, घर, गाडी, बंगला, हे सरळ सरळ विचारली म्हणते एक आहे. तरी ठीक आहे, जाऊ द्या, 8 वर्षामध्ये एक आहे, छान प्रगती असू द्या. बरं, कसं झालं लग्न तुमचं?
Arrange marriage.
Arrange marriage. आणि त्यांचं?
त्यांचं पण.
त्यांचं पण अरेंज मॅरेज आहे, ह्यांचं पण अरेंज मॅरेज आहे. लक्ष द्या बरं, आउट होणार आहेत आता. रेडी वहिनी? मळ्यात तळ्यात, एवढं मनावर घेऊ नका. रेडी? तळ्यात गेले आता, जा या या पुढे या, चला. असं बिचारी भांडकुदळी आहे बरं का, थांबून थांबून का होईना भांडल्याशिवाय राहत नाहीये त्यांना. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात, हा तळ्यात तळ्यात. काय वहिनी का जेसीबीने उचलून ठेवलं का? बिचारी स्वतः आउट होत आहे, स्वतः भांडत आहे. पुन्हा लक्ष द्या. रेडी? मळ्यात मळ्यात. काय झालं वहिनी? का लागले असं फिरायला? चलो रेडी? तयार. हा तळ्यात मळ्यात तळ्यात. झाले आऊट?
होय.
मग आता सोडायला येऊ? बिचारे इथलंच पडत होते आता खाली. ऐका ना कोमल वहिनी, काय नाही टाटा माणूस बिचारी कसली भांडल सरळ प्रगती एक आहे. सरका वहिनी इकडं, या इकडं. तुम्ही आऊट झालेत ना?
नाही.
कोण म्हणलं तुम्ही आऊट झालेत?
नाही.
बघायचं तुम्हाला, लक्ष द्या यांच्याकडे. रेडी वहिनी? तळ्यात. आता आता झाले की नाही आऊट ह्या? बरं पुन्हा बघा, या पुढं वहिनी. तुम्ही कुठं फिरायला लागले मागं मागं? या इकडे, या पुढे या. हा मळ्यात तळ्यात, बरोबर आहे ना सगळं? आता रेडी? तळ्यात. अरे नको ना राजा, एक जणच घ्या सकाळी. हा बरं येतो वहिनी, थोड्या वेळाने येतो. पैठणी तुम्हाला देतो पण तुमच्याकडे येतो. बरे आहेत ना वहिनी?
हो.
हे रोज केलं तर काय होईल सांगा बरं?
वेट कमी होईल.
वजन कमी होईल हो. मग नवरा बायको रोज करत चला. ओके, लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात गेले का? जावा नाही इकडून. वहिनी उखाणा काय केलं लावलं तुम्हाला मी? सुटकेस में विसरले. आता हे आउट होते, लक्ष द्या. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर आहे, काय टेन्शन घेऊ नका. तळ्यात.
आपला टेम्पो हल्ला. अवघड आहे हो वहिनी. नाही गेल्या ना, आता जाणार. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. रोज नवऱ्याचं एवढं ऐकलं असतं तर एखादी फोर व्हीलर घेऊन दिली असते नवऱ्याने. जा टायमिंगवर उड्या मारतात आहे, लक्ष द्या. रेडी? तळ्यात गेल्या. हे साऊंड वाला बिचारा काय दिवसानं Talyat malyat इथं चालू करलं बरं त्यांच्या भाषेमध्ये. रेडी? आता 4 मध्ये 2 जणीला पैठणी आहे, कोण जिंकते आपण बघूयात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं अंगात येत नाही ना, नाही तर मला आजच्या ठळक बातम्या गुलाबी साडीवाल्या संपून गेल्या. वहिनी तुम्ही असं करा, असं हळू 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 एअरपोर्टला जावा, काय प्रॉब्लेम आहे इकडे? काय झालं?
मी युट्यूबला बघितले, आउट लगेच होतो.
म्हणजे तुम्ही युट्यूबला बघून आले, काय काय बघितलं? मी नाही उभं राहत. हा,
तळ्यात मळ्यात बघितलं सगळा तुमचा शो बघितलाय.
म्हणजे मी बाजूला उभारले की
आउट होत आहे.
आउट होत आहे. वहिनी हे करवली म्हणून मध्ये आहे बिचारे, तरी तुम्ही आउट होणार. लक्ष द्या. जोपर्यंत यांचा सत्याचा रेड उरकत नाही ना तोपर्यंत जागरण गोंधळाचा कार्यक्रम घ्यायचाच नाही. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी तुमचं प्रॅक्टिस झाले. तळ्यात अरे देवा, भोपळा. तुम्ही जाऊ नका त्यांच्या नादी लागून, समोर लक्ष द्या. दोघे आउट होणार आहेत, दोघींना पैठणी आहे. मळ्यात तळ्यात, बरोबर ना वहिनी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. काय कोंबड्या पकडता? Cock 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 cock. Ready? तळ्यात मळ्यात तळ्यात. येस. हा इथे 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 काय झालं?
नाही नाही
इकडे इकडे इकडे. हा हा, आता मी तुमच्या बाजूला उभा राहतो तर चान्स. पण हे आऊट झाले का नाही सांगा तुम्ही. मग आता मी तुमच्या बाजूला, मग चान्स. या पुढं. रेडी? तळ्यात या. ओके, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात. तुम्ही आज ठरवलंय का पैठणी घेऊन जायची म्हणून?
हो.
मला वाटायला लागले कारण बिचारी एवढं कॉन्फिडन्स मध्ये. मला सांगा वहिनी, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस काय हो? टीव्ही. जर टीव्ही बक्षीस मिळालं पहिलं तर कुणाला फोन करणार?
बक्षीस वगैरे काय नको आहे, फक्त खेळ जिंकायचा आहे.
तुम्हाला जिंकायचंय, बाकीच्या काय जेवायला आले त्या फक्त.
त्यांना पण द्या चान्स.
देता व, त्यांना पण देता, तुम्हाला पण दिला व. बिचारी भांडायला लागली की हो दना दना.
मला गिफ्ट नकोय, मला फक्त जिंकायचंय.
तुम्हाला मग मी म्हणतो की जिंकला जावा.
पुरा खेळ झाल्यानंतर.
पुरा खेळ झाल्यानंतर. कुठल्या गावचे तुम्ही प्रॉपर?
विटा तारे.
विठ्ठल तारे. माझं खानापूरला पण कार्यक्रम झालता, माहितीये का? बघितलं युट्यूबला?
बघितलंय.
बघितलंय ना? बरं.
पुरा बघितलंय तुमचा.
हा पुरा बघितला, त्याच्यामुळे या महिन्यात पेमेंट जास्त आलं युट्यूबला. 48,500 जमा केले त्यांनी. रेडी? लक्ष द्या आता. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात, बरोबर वहिनी? तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात मळ्यात. केस पुढे घेतलं ना. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. ओके, तळ्यात. या चारीच्या चारी बहिणी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवूया.
अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी.